नमस्कार मंडळी, Gholap Kattaवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला कुळीथाचं पिठलं करून दाखवणार आहे. आमच्याकडे त्याला हुलगे म्हणतात. पण तर हे कुळीथाच्या पिठल्यासाठी लागणारं साहित्य. कुळीथाच्या पिठल्यासाठी लसूण भरपूर लागतो, त्याच्याशिवाय त्याला टेस्ट येत नाही. तर हे मी 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर तिखट घेतलं, कुळीथाचं पीठ, पाणी. कुळीथाच्या पिठल्यासाठी मी गरम मसाला पिठामध्येच टाकते आणि मीठ टाकते. पाणी टाकून पीठ भिजवून घेते. हे पीठ सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, एक जीव झालं पाहिजे, त्याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाहीत पाहिजे. सगळ्या गुठळ्या आहेत त्या फोडून घ्यायच्या. मी कढई पण गॅसवर तापत ठेवली आहे. बघा, म्हणजे झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर करून घ्या, ते म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. चला तर आपण पिठलं फोडणी करू. हे बघा, तूप टाकलं आणि तूप तापलं आहे, त्याच्यामध्ये आता लसूण टाकू. लसणाचा छान वास येतो. लसूण थोडं लालसर झालं पाहिजे तोपर्यंत आपण तो शिजवून घेऊ. आणि तुपाची फोडणी दिल्याने त्या पिठल्याला खूप छान वास येतो आणि स्वादिष्ट लागतो. चला आपण आता त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकू. हा तिखट मसाला, हिंग, हळद आणि मीठ आणि गरम मसाला आपण पिठामध्ये टाकलेला आहे. आता हे पिठलं टाकू त्याच्यामध्ये.
ते तुम्हाला जेवढं पातळ लागेल तसं तुम्ही पाणी टाका. मी त्याच्यामध्ये अजून पाणी टाकते थोडं. आणि हे आता चांगलं शिजवून द्यायचं. शिजवताना सतत हलवत राहायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाही. बघा छान वास येतो पिठल्याचं.
मी केलं तरी खाऊ.
हे बघा पिठलं आता उकळ यायला लागली आहे. चला तर बघा आपलं हे पिठलं तयार झालं आहे छानसं. आता आपण पिठलं आणि भाकरी. चला तर बघा आपलं हे पिठलं भाकरी तयार झाली आहे. ही गावची रेसिपी साधी सोपी आहे. आम्ही गावाला काही कधी कोथिंबीर मिळते नाही मिळत हे म्हणून मग काहीच टाकत नाही. त्यासाठी हे साधी सोपी रेसिपी तुम्ही बघा.